नमस्कार, मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी घेतलेली इथं एक अखंड पालक घेतलेली साफ करून. तर ही पालक आता घेतलेली मी ही साफ करून. तर ह्या पालकचे काय बनवायचे आपल्याला हे तर बघू शकताय. तर ही पालक आता धुवून स्वच्छ करून घ्यायची आधी, आपल्याला कट करायची आधी. तर इथं मी अर्ध्या तासापूर्वी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, बघू शकताय. तर ही डाळ भिजून झालेली आहे, अशी दाबती पण एवढी मस्त डाळ भिजलेली आहे. तर ही आपली घरची डाळ आहे. घरची डाळ असल्यामुळं लवकर भिजली जाते आणि विकतची डाळ लवकर भिजत नाही. चला तर आता मी पालक स्वच्छ धुवून शाने ही कट करून घेत आहे. तर ह्या पालक भाजीचं काय बनवणार आहे, तर ही पालक भाजी आपल्याला शरीराला खायला पौष्टिक आणि छान आरोग्य राहावं म्हणून आपले पालेभाजी लोक खातात. तर ही पालक भाजी मी खूप दिवसांनी आणलेली आहे. का तर मध्ये येत होती तर खराब यायची पालक भाजी म्हणून मी आणत नव्हती. तर आता मस्त पालक भाजी आलेली आहे आणि प्युअर गावची पालक भाजी आहे. तर ही मार्केटमधला माल नाही, गावावरून आलेला माल आहे, गावाकडची बा पालक पालक आहे. तर ही खायला खूपच छान लागणार आहे. का तर दिसताना त्याचा वास पण मस्त यायला लागलाय आणि ही एवढी मस्त पालक आहे का नाही तरी बघता सकाळी घ्यावीशी वाटली म्हणून मी घेतलेली आहे. चला तर आता ह्याला मी धुवून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेत आहे आणि ही डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आधीच. तर ही डाळ मी साईडला ठेवत आहे. बघू शकताय मी पालक स्वच्छ धुवून आणि आता मोठ्या ताटामध्ये घेतलेली आहे. आपण भाकरी बनवतो त्या ताटामध्ये घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून घेतल्यामुळं पाणी पण त्याचं साफ होऊन दिलेलं आहे. तर एकदम अशी जुळून जुळून पण घेतलेली आहे एकसारखी. का तर आता ही आपल्याला कट करायचे, तर एकदम मस्त बारीक कट करणार आहे मी. चला आता कट करते पालक मी. अशा पद्धतीचे मी पालक कट करून घेतलेले आहे. बघू शकताय मोठे तुकडे पण नाहीत. तर हे पालक मी कट करून घेतले. तर अजून ह्याला मी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघू शकताय. तर जे आपल्याला आवडती वस्तू आहे ना ते आपण पालकला घालू शकतो. आणि पालक जर कोणी खात नसेल तर ते पदार्थ घातल्यावर नक्की पालक खाणार. तर ह्या पद्धतीने कधी पण कट करून घ्या आणि आवडीने पालक नक्कीच खाणार. चला तर आता मी सुरुवात करत आहे रेसिपीला. चला तर लाईट गेल्यामुळं पोरं पण खूप मोठ्याने आरडतात. तर इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक कांडी घेतलेली लसणाची, दोन टोमॅटो घेतलेले तर तीन कांदे घेतले तर आणि इथं मिरची घेतलेली.
तर इथं जिरे पण घेतलेले आहेत. चला तर आता हे मी सर्व वस्तू कट करून घेत आहे. लसूण साफ करायचा आपल्याला, टमाटर कट करायची, कांदा पण कट करायची. चला तर आता मी हे सर्व वस्तू साफ करून घेत आहे, कट करून घेत आहे टोमॅटो ते. बघू शकताय मी इथं सगळं कट करून घेतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या पण कट करून घेतल्या होत्या, पण ते आता त्याला टाकाय उचलल्यात, लाईट नाही आहे. तर हो मी आता तेल पण तापलेलं आहे, त्याला टाकून घेत आहे. बघू शकताय लसणाच्या पाकळ्या पण मी तेलात टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून झालाय आणि आपल्याला कांदा आणि जिरे आहेत नाही हे एकत्र त्यामध्ये मिक्स करायचे. लाईट गेल्यामुळे सगळा गोंधळ झालाय, मुलं पण खूप आरडायले. तर चला लाईट पण आली, आता घेते पटपट आवरून. तर इथं कांदा परताय टाकलेला आहे आपण, कांदा परतून घ्यायचा आहे, गॅस फुल करायचा आहे. तर असा कांदा मी कट करून घेतलेला आहे उभ्या साईजचा आणि एकदम पातळ झार कांदा कट करून घेतलेला आहे. तर ह्याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे हे तर तुम्हाला दिसणारच आहे, पण ह्या टाईपने कांदा कधी पण कट करा, खूप लवकर गोल्डन कलर पण येतो त्याला. तर कांद्याला थोडासा गोल्डन कलर आलेला आहे म्हणून आपल्याला ही मिरची पण ह्याच्यामध्ये टाकायची फ्राय करायला. आता इथं मिरची पण मी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मिरची पण एकदम बारीक कट केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर ह्याच पद्धतीने आपल्याला मिरची पण कट करून घ्यायची, एकदम बारीक आणि जाडसर नाही ठेवायची जास्त, का तर ती लवकर तेलात परतली जात नाही आणि तळली जात नाही. आता मिरची थोडीशी फ्राय होऊपर्यंत हलक्या हाताने आपल्याला हलवत राहायची.
चला तर आता गान कांद्याला पण गोल्डन कलर आलेला आहे. तर कांदा पण चांगल्यापैकी फ्राय झालेला आहे. तर आपल्याला हे टोमॅटो कट करून घेतलेले आहे. टोमॅटो पण एकदम बारीक मिडियम साईजचं कट करून घ्यायचं, एकदम मिडियम म्हणजे एकदम बारीक कट करून घ्यायचे त्या टाईपचं. जास्त जाडसर नाही ठेवायचं का तर टोमॅटो पण परतला झाला पाहिजे, नाहीतर ते कच्चं राहिलं तर काय मग जास्त हे लागणार, शिजाय शिजाय ते परतल्याला जायला पाहिजे जास्त. टोमॅटो जास्त आपल्याला परतून नाही घ्यायचं. जी आता मी धुवून घेतलेली पालक आणि कट करून घेतलेली, जी एकदम स्वच्छ आणि एकदम बारीक साईजने कट करून घेतलेली पालक आहे का, तर ते आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचे. तर ती पालक मिक्स करायची आधी आपल्याला जी डाळ आहे आपण भिजून घेतलेली ती अर्धी डाळ अर्धी वाटी त्यामध्ये टाकून घ्यायची, अर्धी वाटी आहे. चला तर आता ते डाळ आणि ते मी मिक्स करून घेत आहे. हलक्या हाताने डाळ मिक्स करायची. चला तर आता हे मिक्स करून घेत आहे. त्याला पाणी सुटलेलं आहे, ते पाणी जवळपर्यंत असे फ्राय होऊन द्यायचे आपल्याला, पाणी आटूपर्यंत. चला तर इथे मी एक चमच, थोडा कमी एक चमच हे घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. तर ते आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे. आणि एकदम पाव चमच नाही, अर्ध्या चमचने म्हणजे आपली हळद घेतलेली एक कणभर. तर आता ही सगळं फ्राय करून घ्यायची, म्हणजे मिक्स करून घ्यायची.
चला तर आता ह्याच्यातलं पाणी आटूपर्यंत दुसरी तयारी करूया. ह्याला झाकण नाही ठेवायचं जास्त, का तर पालक तुम्हाला माहित नाही, तुम्हाला तर माहीतच आहे ना, पालकला पाणी जास्त सुटतं आणि जास्त मग ती शिजली जाते, म्हणून आपण ओपनच ठेवणार आहे, झाकण वगैरे ठेवायचं नाहीये. का तर डाळ भिजलेली असल्यामुळे डाळ पण लवकर फ्राय होते. चला तोपर्यंत दुसरी तयारी करूया. इथं घेतलंय मी कुकर, बघू शकताय. आता हे कुकर घेतलंय, तर ह्या कुकरमध्ये काय करायचंय तोपर्यंत काय करायचं आपल्याला, कुकर जे आपण मांडलेला आहे गरम व्हायला त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर ही दोन तांबे पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला कुकरमध्ये आधी. तर मी गरम व्हायला पाणी टाकलेलं आहे दोन तांबे. तर तोपर्यंत काय करायचंय, इथं बघू शकताय मी तुरीची डाळ आहे. तर तुरी तुरीची डाळ मी पाऊण वाटी घेतलेली आहे. जास्त नाही आपल्याला डाळ बनवायची, तर जेवढे आपल्या घरात माणसं आहेत त्या माणसानुसार आपण डाळ बनवू शकतोय. तर ती तुरीची तुरीची डाळ मी पाऊण वाटी घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवलेली मग अशी मूग डाळ ही भिजवलेली, ह्या अर्धी वाटी ह्याच्यात मिक्स करायची. परत एकदा ही स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून काढायची. पाणी गरम होईपर्यंत चला मी धुवून घेत आहे ही. चला तर आधी आता ही मी तुरीची डाळ दोन ते पाण्याने तीन धुवून काढत आहे. तरी मी तीन पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. तर ही डाळ मी आता साईडला ठेवत आहे. तर बघू शकताय ही पालकची सुकी भाजी कशी झालेली. त्यामध्ये आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कुट इथे घालून घ्यायचा आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय डाळ पण शिजली गेली मस्तवानी. एका डाळीचं पीठ होतंय, एवढी मुगाची डाळ छान शिजली गेली ह्याच्यात. चला तर आता मी ही साईडला ठेवत आहे.
तर मी इथं कुकर पाण्याचं गरम करायला ठेवलं होतं, तर पाणी गरम झालेलं आहे. तर ते पाणी गरम झालेलं आपल्याला काय करायचंय, जे आपण डाळ धुवून घेतली होती त्या डाळीमध्ये ओतून घ्यायचंय. चला तर आता मी परत ही कुकर वरती ठेवत आहे. गॅस फुल केलेला आहे. बघू शकताय कुकरचं पाणी पण जळून गेलेलं आहे, त्यामध्ये सुकं झालंय एकदम. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, जी लसूण मिरच्या घेतल्या होत्या त्या आधी टाकून घ्यायचंय, का तर त्याच्यात थोडंसं पाणी असल्याने वाटलंय मला, म्हणून मी आधी ती टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मी एक पळी तेलाची घेतलेली आहे. तर थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे. एक चमच इतकी आपल्याला जिरे पण टाकून घ्यायची. तर तुमच्यात मोहरी असेल तर मोहरी पण तुम्ही यूज करू शकताय, माझ्याकडे नाहीये मोहरी म्हणून मी मोहरी घालत नाही. चला तर आता हे परतून झाले. आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला ह्याच्यात मिक्स करायला टाकायचंय. चला तर आता बघूया याला कसा गोल्डन कलर एकदम मस्त आलेला आहे. तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला मीठ ती घालून घ्यायचंय. तर एक चमच मी मिठाचा घेतलेला आहे, अर्धा चमच हळद घेतली. तर इथं आपण डाळ जी घेतली होती ती डाळ ह्याच्यात आपण वतणार आहे. तर गरम पाण्यात भिजू घातलेली डाळ. चला आता डाळ त्याच्यात टाकून घेतलेली, तर आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचंय.
गॅस फुलच ठेवलेला आहे. आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या त्या. चला तर आता इथं बघूया आपण डाळ शिजली कशी, वाफ काढून घेतलेली आहे. तर तीन शिट्ट्या डाळ शिजलेली आहे, मस्तपैकी गाळ झालाय, बघू शकताय. आणि ह्याच प्रकारे डाळ बनवायची. किती मस्त डाळ शिजून झाली बघा. अशी डायरेक्ट आपण फोडणी देऊन शिजाय टाकली तर खूप मस्त डाळ शिजली जाते आणि छानपणे एक आरक मन मस्त उतरतो आणि घट्ट डाळ होते. बघू शकता किती घट्ट झालेली डाळ. तर आता ह्याच्यात कोथिंबीर घालून घेते. आपण मगाशीच कोथिंबीर कट करून घेतली होती, तर ती ह्यामध्ये घालून घेत आहे. चला तर कोणाकोणाला नक्की माझे व्हिडिओ आवडतात लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडतात आणि कुठपर्यंत माझे व्हिडिओ येतात ते कमेंट करून सांगा की कोणत्या कोणत्या गावापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचत आहेत. म्हणजे नक्की मला आवडेल व्हिडिओ बनवायला. रोज रोज एक एक नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासमोर आणत राहीन. चला धन्यवाद.